श्री बालाजी मंदिर येथे कार्तिक उत्सवानिमित्त जागरण गोंधळाचा कार्यक्रम. देऊळगाव राजा शहरामध्ये ग्रामदैवत श्री बालाजी महाराज यांचा कार्तिक उत्सव प्रारंभ झाला असून कार्तिक उत्सवामध्ये विविध कार्यक्रम मंदिरामध्ये संपन्न होत आहेत. परंपरेप्रमाणे श्री बालाजी संस्थानच्या वतीने श्री बालाजी मंदिरासमोरील मारुती मंदिर येथे भंगेरे अप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली जागरण गोंधळाचा कार्यक्रम होत असतो. मारुती मंदिराच्या समोर रात्रभर हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम कार्तिक उत्सवामध्ये कार्तिक मंडपात सुरूच असतो. तर श्री बालाजी महाराज मंदिर येथे विविध कार्यक्रम कार्तिक उत्सवामध्ये होत आहेत. श्री व्यंकटेश पारायण पठण याची सांगता सुद्धा झाली. श्री बालाजी भक्त महिला मंडळ यांच्या वतीने कार्तिक उत्सवानिमित्त श्री व्यंकटेश बालाजी महाराज यांच्या पारायण तसेच पोथी वाचन याची सांगता सुद्धा विधिवत मंदिरामध्ये करण्यात आली. या निमित्ताने श्री बालाजी महाराज मंदिर येथे छप्पन भोग याचा नैवेद्य दाखवण्यात आला व विविध कार्यक्रम मंदिरामध्ये संपन्न झाले. बोल बालासाहेब की जय, लक्ष्मी रमण गोविंदा याच्या गजरामध्ये कार्तिक उत्सव श्री बालाजी मंदिरामध्ये साजरा होत आहे. सोमवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटाला कार्तिक ललित उत्सव संपन्न होणार आहेत, अशी माहिती श्री बालाजी संस्थानच्या वतीने व्यवस्थापक नंदकिशोर बीडकर यांनी दिली आहे. पंचक्रोशीतील भक्तांनी ललित उत्सवामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन सुद्धा श्री बालाजी संस्थानच्या वतीने करण्यात आले आहे.